नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामध्ये काही जिल्ह्यातील काही बाजार समितीमधील सोयाबीनचे बाजारभाव हे बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला मित्रांनो, सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर आपण लासलगाव बाजार समितीबद्दल माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आजची आवक आहे दोनशे एकोणनव्वद क्विंटलची आणि जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर चार हजार दोनशे ऐंशी रुपये एवढा भाव लागलेला आहे सोयाबीनला. आणि त्यानंतर सो सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर दो चार हजार दोनशे चाळीस रुपये एवढा लागलेला आहे, म्हणजे जवळपास चाळीस रुपयाचा फरक आलेला आहे चांगल्या सोयाबीनमध्ये आणि मीडियम सोयाबीनमध्ये. त्यानंतर बघूया मालेगाव वाशिम बाजार समितीबद्दल. तर यामध्ये दोनशे ऐंशी क्विंटलची ही आवक झाली आहे आजची आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर चार हजार दोनशे रुपये एवढा लागलेला आहे. तर मित्रांनो, जवळपास या बाजार समितीमध्ये चांगल्या सोयाबीन आणि मीडियम प्रकारच्या सोयाबीनात जवळपास पंच्याहत्तर रुपयाचा फरक आलेला आहे आ आजच्या बाजार समितीमध्ये. त्यानंतर बघूया कारंजा बाजार समितीबद्दल. तर कारंजा बाजार समितीमध्ये चार हजार क्विंटलची आवक झाली आहे आणि चार हजार चारशे वीस रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे आणि सर्वसाधारण भाव हा चार हजार तीनशे चाळीस रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे जवळपास इकडे पण कमी अधिक प्रमाणात एकोणीस वीसचा म्हणलं तरी चालेल फरक आलेला आहे या बाजार समितीबद्दल. त्यानंतर पुढची बाजार समिती बघूया, अमरावती बाजार समिती. यामध्ये दोन हजार नऊशे सदुसष्ट क्विंटलची लोकल सोयाबीनची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर चार हजार तीनशे चाळीस रुपये एवढा भाव लागलेला आहे आणि त्यानंतर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. तर बघायचं झालं तर शंभर रुपयाचा फरक आलेला आहे चांगल्या सोयाबीनमध्ये आणि मीडियम प्रकारच्या सोयाबीनमध्ये. त्यानंतर पुढची बाजार समिती अकोला बाजार समिती. तर अकोला बाजार समितीमध्ये एक हजार चारशे सत्तर क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये एवढा भाव लागलेला आहे जास्तीत जास्त भाव. आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर चार हजार तीनशे रुपये म्हणजे पंच्याऐंशी रुपयाचा फरक आलेला आहे या बाजार समितीमध्ये. चांगल्या सोयाबीन हा चार हजार तीनशे पंच्याऐंशी आणि मीडियम प्रकारचं सोयाबीन हे चार हजार तीनशे रुपये जात आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.